नमस्कार मित्रांनो, Rukminis Recipe आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पावभाजी. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहू. बारीक कट केलेला कांदा, गाजर, मटर, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, कट केलेली हिरवी मिरची, टमाटर, बटाटा, शिमला मिर्च, फ्लावर, तेल, लाल तिखट, हळद, मोहरी, जिरे, मीठ आणि पावभाजी मसाला. गॅसवरती कढई ठेवून घ्यायची आहे. त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी नाही टाकली तरी चालते. जिरे आणि बारीक कट करून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि याला व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. याला पण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. टमाटर टाकून घ्यायचं आहे. टमाटर सॉफ्ट होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायचं आहे आणि याला पण फोडणीमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये बारीक कट करून घेतलेली शिमला मिरची टाकून घ्यायची आहे आणि दोन मिनिटं याला पण फोडणीमध्ये परतून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ, लाल तिखट आणि हळद टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता यामध्ये बटाटा टाकून घ्यायचा आहे, फ्लावर, गाजर आणि मटर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटं फोडणीमध्ये परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. यावरती झाकण ठेवून एक दहा मिनिटं याला शिजवून घ्यायचं आहे. दहा मिनिट झालेले आहेत, झाकण काढून घ्यायचं आहे आणि मॅशरच्या साहाय्याने याला मॅश करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मॅश झालेला आहे. यामध्ये आता गरम पाणी टाकून घ्यायचं आहे आणि परत एकदा याला मॅश करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने. हवं तर तुम्ही आणखी थोडं पाणी ॲड करू शकता. आता यामध्ये पावभाजी मसाला टाकून घ्यायचा आहे आणि याला पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे.
आता याला तेल आणि जिरे टाकून तडका द्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि याला पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. झाली आपली पावभाजी तयार. साईडला काढून घ्यायचं आहे आणि गॅसवरती तवा ठेवून पाव बनवून घ्यायचे आहेत. तेल टाकून घ्यायचं आहे. कोथिंबीर आणि भाजी टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पावाच्या मधल्या साईडनं कट देऊन याला परतून घ्यायचं आहे. आणि प्लेटमध्ये सर्व करून घ्यायचं आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.